नमस्कार. गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे सर्व कामासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणे म्हणजेच परावलंबीपणा. गरिबी एक अभिशाप आहे, सुखी आनंदी जीवनाची होळी आहे. पण ही गरिबी येते कशामुळे? ही गरिबी अनेक कारणामुळे येत असते. याची कारणं अनेक असतात. त्या कारणापैकी एक कारण म्हणजे, एक मुद्दा म्हणजे परावलंबीपणा, म्हणजे सर्व कामासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणे, म्हणजे दुसऱ्याच्या आधाराने जीवन जगणे, दुसऱ्याचा आधार घेऊन जीवन जगणे, स्वतःचे अस्तित्व जागृत न करणे, स्वतःच्या इच्छा आकांक्षा झोपेत ठेवणे, स्वतःची विवेक बुद्धी जागृत न करणे, स्वतःला, स्वतःच्या मनाला, स्वतःच्या विचाराला, स्वतःच्या अस्तित्वाला अंधारात ठेवणे, या कारणामुळेच गरिबी येते. दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहिल्यामुळे आपल्याला कोणत्याच गोष्टीची माहिती होत नाही, कोणत्याच गोष्टीचे ज्ञान होत नाही आणि आपण स्व स्वावलंबी स्वाभिमानी होत नाही आणि आपलं जीवन सुंदर होत नाही. कारण सर्वच कारणासाठी, सर्वच कामासाठी जर दुसऱ्यावर अवलंबून राहिलं, दुसऱ्याचा आधार घेतला तर आपलं अस्तित्व काय, आपल्या विचाराचं काय, आपल्या भावनांचं काय? म्हणून सर्वच गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नये. आपलं जीवन आहे, आपल्याला जगावं लागेल. आपल्या समस्या आहेत, आपल्या अडचणी आहेत, आपले प्रश्न आहेत, आपल्या सोडावं लागतील, आपल्याला दुरुस्त करावं लागतील, आपल्याला रिपेअर करावं लागतील. दुसरं कोणी सोडणार नाही, दुसरं कोणी त्या समस्या सोडवणार नाही, दुरुस्त करणार नाही. परंतु या सर्व कामासाठी जर दुसऱ्यावर अवलंबून राहिलं, दुसऱ्याचा गुलाम बनून राहिलं, या स्वतःला त्याच्या हवाली केलं, तर मग आपल्या अस्तित्वाचं काय, आपल्या जीवनाचं काय? म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणे हा शहाणपणा नव्हे, समजदारपणा नव्हे. आणि याच कारणामुळे गरिबी येते.
दारिद्र्य येतो. दुसऱ्याला अवलंबून न राहता, परावलंबीपणा न ठेवता जर आपण स्वतः खडतर मेहनत केली, कष्ट केले, काम केलं, दणदण दणदणीत काम केलं, कष्ट केली, मेहनत केले, परिश्रम केलं तर आपलं जीवन सुंदर होईल, रंगीन होईल, मजेदार होईल, आनंदित होईल. म्हणून स्वावलंबीपणाने वागा, स्वतःच्या वेगबुद्धीला जागृत करा, स्वतःच्या मनाला जागृत करा, स्वतःच्या अस्तित्वाला जागृत करा, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करा, कष्ट करा, मेहनत करा, परिश्रम करा, श्रम करा. काम करण्यात, परिश्रम श्रम करण्यातच आनंद आहे, मजा आहे, मौज आहे. स्वतः कष्ट करून, स्वतः कष्ट करून मेहनत करून पैसा कमवा आणि स्वतः कष्टाने मेहनतीने कमवला पैसा हाच कामाचा असतो, इतर पैसा कुचकामी असतो. म्हणून स्वतःचं जीवन आहे, स्वतःच जगा, स्वतःच्या अडचणी, स्वतःच्या समस्या, स्वतःच्या तक्रारी, स्वतःची गाऱ्हाणी, स्वतःची संकटे, स्वतःचे दुःख स्वतः दूर करा. त्यासाठी काबाड कष्ट करा, मेहनत करा, परिश्रम करा, श्रम करा, झटा राबा, संघर्ष करा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल, आनंदी होईल आणि तुम्हाला गरिबी येणार नाही. परंतु जर तुम्ही आळस ठेवला, निष्काळजीपणा ठेवला आणि आपलं पूर्ण जीवन दुसऱ्याच्या हवाली केलं, आपल्याला दुसऱ्याच्या हवाली केलं, आपण पूर्णपणे जर दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहिले, परावलंबीपणा ठेवला तर आपलं जीवन सुखी होणार नाही, आपलं जीवन रंगीन होणार नाही. आपण दारिद्र्यातच, गरिबीतच खपत राहणार, चाचपडत राहणार. म्हणून आपलं जीवन जर सुंदर बनवायचं असेल, आपलं जीवन जर रंगीन बनवायचं असेल, आपलं जीवन जर मस्त बनवायचं असेल, छान बनवायचं असेल, सुंदर बनवायचं असेल तर आपल्याला कष्ट करावं लागेल, मेहनत करावं लागेल, स्वावलंबी बनावं लागेल, झटावे लागेल, राबावं लागेल, कष्ट करावं लागतील, संघर्ष करावा लागेल. आणि अपार मेहनतीने, अपार कष्टाने, अपार संघर्षाने, अपार आत्मविश्वासाने आपलं जीवन आपल्याला सुखी करता येतं, आनंदी करता येतं आणि ही गरिबी आपल्याला नष्ट करता येते.
कारण गरिबी येते ही दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यामुळे, परावलंबी ठेवल्यामुळे. ही गरिबी जर नष्ट करायची असेल तर माणसाने स्वतःच्या विवेकबुद्धीला जागृत केला पाहिजे, स्वतःला जागृत केलं पाहिजे, स्वतःच्या मनाला जागृत केलं पाहिजे आणि स्वतः कष्टलं पाहिजे, राबलं पाहिजे, झट झटलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. तरच त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. परंतु स्वतःच्या अस्तित्वाला जर जागृत केलं नाही, स्वतःच्या मनाला जर जागृत केलं नाही, स्वतःच्या चांगल्या विचाराला चालना दिली नाही, स्वतःच्या बुद्धीला ज्ञानाला चालना दिली नाही, विवेक बुद्धी जागृत केली नाही, तर मात्र आपलं काहीच होत नाही, आपलं अस्तित्व धोक्यात येतं आणि पर्यायाने आपलं जीवन दुःखी होतं आणि त्यामुळेच आपल्याला गरिबी येते. म्हणून आपल्या मनातले भ्रम, गैरसमज काढून टाका आणि काम करा, कष्ट करा, मेहनत करा, स्वाभिमानाने स्वावलंबीपणाने जीवन जगा, आनंदी जीवन जगा, छान जीवन जगा, मस्त राहा, मजेत राहा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. आवडगोडी असेल, जिद्द चिकाटी असेल, संयम सहनशीलता असेल, इच्छा तयारी असेल, स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास असेल, ध्येय ध्यास असेल, दृष्टिकोन चांगला असेल, दूरदृष्टी असेल, माणुसकी असेल, चांगल्या गुणाची सांगड घातली असेल, प्रेम असेल, कष्ट व मेहनत करण्याची तयारी असेल, हिंमत असेल, धाडस असेल, धीर असेल, धीटपणा असेल, तर आपलं जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, आनंदी होतं, मजेदार होतं आणि दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची आपल्याला काही गरज पडणार नाही आणि आपली गरिबी झटक्यात दूर होईल आणि आपल्याला चांगले दिवस येतील. म्हणून संघर्ष करा, चांगलं नियोजन करा, चांगला निर्णय करा, निश्चय पक्का करा, निर्धार पक्का करा आणि आपलं जीवन सुंदर रंगीन बनवा, मजेदार आनंदी बनवा, झकास बनवा. आपल्या मेहनतीने, आपल्या काबाड कष्टाने, धाडसाने जीवन आपलं सुंदर बनवा आणि आपली गरिबी दूर करा.
कारण सतत जर दुसऱ्यावर अवलंबून राहिलं, परावलंबीपणा ठेवला, निष्काळजीपणा, आळस ठेवला, स्वतःच्या विवेकबुद्धीला जागृत केलं नाही, मनाला जागृत केलं नाही, स्वतःच्या विचाराला चालना दिली नाही, स्वतःच्या बुद्धीला ज्ञानाला चालना दिली नाही, तर मात्र आपल्याला गरिबी येते, दारिद्र्य येते आणि आपलं जीवन नरकमय कंगल नरकमय कंगाल बनते. म्हणून जागृत व्हा, सावधान व्हा, सतर्क व्हा आणि स्वतःच जीवन रंगीन बनवा आणि आपली गरिबी दूर करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.